शिक्षण हक्क कायद्यानुसार गोरगरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना प्रत्येक शाळेत 25% मोफत प्रवेश देणं अनिवार्य आहे. परंतु काही शाळांनी शिक्षण हक्क कायद्यानुसार प्रवेश प्रक्रिया राबवलेली नाही. अशा शाळांवर कारवाई करून विद्यार्थ्यांना प्रवेश मिळावा अशी मागणी युवक विद्यार्थी पालक प्रवेश हक्क संरक्षण संघटनेनं केली आहे.
RTE अर्थात शिक्षण हक्क कायद्यानुसार प्रत्येक वर्षी 25% विद्यार्थ्यांना शाळेत मोफत प्रवेश देणं गरजेचं आहे. 2024-25 या शैक्षणिक वर्षात अनेक शाळांनी कायद्यानुसार प्रवेश प्रक्रिया राबवली, पण काही शाळांमध्ये शिक्षण हक्क कायद्याची पायमल्ली होते. त्यामुळं अनेक विद्यार्थी शाळा प्रवेशापासून वंचित आहेत. शहरातील 44 शाळांमध्ये 574 जागांपैकी 487 प्रवेश झाले आहेत, पण RTE अंतर्गत अजूनही 87 जागा रिक्त आहेत. ज्यांनी RTEमधून ऑनलाईन फॉर्म भरलाय अशा 87 विद्यार्थ्यांना जाणून बुजून प्रवेशापासून वंचित ठेवलाय असा आरोप युवक विद्यार्थी पालक प्रवेश हक्क संरक्षण संघटनेनं केलाय. ज्या शाळांनी RTE अंतर्गत प्रवेश प्रक्रिया राबवलेली नाही अशा शाळांवर कारवाई करावी आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान टाळावं, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. त्याबद्दलचं निवेदन शिक्षण उपसंचालक महेश चोथे यांना देण्यात आलंय. यावेळी फिरोज सरगुर, राजेंद्र थोरावडे, शशिकांत कदम, गजानन माजगावकर, सुभाष घाटगे, जितेंद्र बामणे, गौरव पोवार, मोहसिन बागवान उपस्थित होते.